नमस्कार, आज आपल्याला करायचं आहे उडदाच्या डाळीचं घुटं. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी उडीद डाळ आपण कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून शिजवून घेतलेली आहे आणि वाटण तयार करायचं आहे आपल्याला खोबरं, लसूण आणि कोथिंबीर साहित्य. हे सर्व मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. डाळ आपली 3 शिट्ट्यात शिजलेली आहे. तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. जिरे, मोहरी, हिंग, हळद घालून फोडणी करायचे. वाटण घालायचं हिरव्या मिरचीचे आपण जे तयार केलेलं आहे ते 5 ते 10 मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. हळद घालायची आहे आणि शिजवलेली डाळ घालून परतून घ्यायचं आहे. पाणी घालायचे, क्वांटिटी आपल्याला पाहिजे तेवढी पाणी घालायचं आहे. पातळच छान लागतं हे, सूपसारखं सुद्धा आपण पिऊ शकतो किंवा भाताबरोबर खूपच छान लागतं आणि बाजरीची भाकरी. गरम पाणी घातलेलं आहे, हलवून घ्यायचं आहे. छान असं 10 मिनिटं उकळून घ्यायचं आहे. वरून कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान असं 15 मिनिटं उकळी येऊ द्यायची आहे. तयार झाले आपलं उडदाचं घुटं. खूप छान आणि पौष्टिक रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. खूप छान रेसिपी आहे, नक्की करून बघा, तुम्हाला खूप खूप आवडणार आहे आणि तुम्ही पुन्हा पुन्हा करून बघणार अशी आहे, त्यामुळे नक्की करून बघा उडदाच्या डाळीचं घुटं. भाताबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर अतिशय सुंदर आणि छान लागतं. नक्की ट्राय करून बघा.
कोथिंबीर घालून सर्व करायचं आहे. कुठलाही मसाला नाही, गरम मसाले वापरायचे नाही आहेत, त्यामुळे खूप छान आणि हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी आहे.